नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील एकोणीसव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. शासनाच्या माध्यमातून याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. सर्व देशातील जवळजवळ नऊ कोटी पंच्याहत्तर लाख पेक्षा जास्त लाभार्थ्याच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मात्र या नऊ कोटी पंच्याहत्तर लाख लाभार्थ्यांपैकी तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे का, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर या योजनेचे लाभार्थी म्हणून पात्र झालेले असाल तर खरंच याच्या अंतर्गत आपण पात्र आहोत का? आपल्या खात्यामध्ये पुढील येणारा एकोणीसवा हप्ता येणार आहे का, हे अगदी आपण आपल्या मोबाईलवरती ऑनलाईन चेक करू शकता. ते कसं चेक करायचं याबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आमचे सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, चला बघूया. त्यासाठी आपल्याला पी एम किसानच्या वेबसाईटवरती जावं लागेल.
गुगलवरती जाऊन आपल्याला पी एम किसान असं टाईप करून आपल्याला सर्च करायचं आहे. आता मी टाईप करून घेतो P M Kisan. P M Kisan टाकल्यानंतर आलेली जी पहिली वेबसाईट आहे मित्रांनो, त्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्या पुढं पी एम किसानची वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर खाली आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर आपल्याला फार्मर कॉर्नर या सेक्शनमध्ये आपल्याला नो your status, हे बघा नो your status, त्यावरती क्लिक करायचं आहे. नो your स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खाली स्क्रॉल करायचं आहे. आता इथे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा कोड टाकून गेट ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. जर का आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल तर नो your registration number यावरती क्लिक करून आपल्याला आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला माहिती म्हणून आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकला आणि पुढे कॅप्चा कोड टाकून गेट ओ टी पीवरती क्लिक करायचे. गेट ओ टी पीवरती क्लिक केलं. आता आपल्याला आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे, हे बघा खाली त्या मोबाईल नंबरचे शेवटचे चार आकडे दोन आकडे पण दिसत आहे. आता हे बघा, आपल्याला अठ्ठावीस पंच्याण्णव हा ओ टी पी आला. ओ टी पी आल्याच्या नंतर हा ओ टी पी इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हा ओ टी पी टाकल्याच्या नंतर गेट गेट डाटा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या पुढं आपला पूर्ण डाटा पी एम किसानमध्ये टाकलेला आपण पूर्ण येऊन जाईल. त्यामध्ये तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन, नाव, मोबाईल नंबर, तुमचा रजिस्ट्रेशन I D, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस वगैरे याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिसेल. आता खाली तुम्हाला एलिजिबिलिटी स्टेटस म्हणजे आपण या योजनेसाठी पात्र आहोत की नाही याबद्दलची माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये तिथं दिसेल. त्यामध्ये तुम्हाला तिथं क्लिक केल्याच्या नंतर लँड सीडिंग येस दाखवतंय, म्हणजे आपली लँड सीडिंग झालेली आहे. के वाय सी पण येस दाखवते, म्हणजे के वाय सी पण झालेली आहे. Aadhaar bank account seeding status ते पण येस दाखवतंय, म्हणजे आपण या योजनेसाठी पात्र आहोत. आता खाली लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेलमध्ये आता पुढे चार दिसत आहे, म्हणजे माझा हा चौथा हप्ता आहे. तुमचा अठरावा असेल, एकोणीसवा असेल, पंधरावा असेल, जो असेल तो हप्त्याचा तिथं तुम्हाला दिसेल. आता खाली तुम्हाला F T O proceed yes दाखवते. F T O proceed yes म्हणजे तुमचा येणारा हप्ता तुम्हाला आता येणार आहे असा त्याचा अर्थ होतो. याच्या आधी हा F T O proceed no दाखवत होता, म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी इलिजिबल तेव्हा झालेले नव्हते. आता तुम्ही इलिजिबल झाले, त्याच्यामुळं F T O proceed yes दाखवत आहे. तर मित्रांनो, असं तुम्ही तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता. चला मित्रांनो, भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.